तर काय मित्रांनो, नमस्कार, स्वागत करतो माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं. आज आपण चाललो आहे MALANG गडला.
मला.
मी आहे समीर आहे. सकाळचे वाजले
सो हॅलो गाईज, आता आम्ही दोघं जण आहोत.
आता
चला तर लवकर जाऊया.
6 वाजून 20 मिनटं. आता बघू इथनी.
आणि सोबत आता गाडी गाडी काढायची आहे लिंबू पाठीमागे.
<laughs>
आता लिंबू आपण फिरू. चला
आता जाऊया डायरेक्ट गाडीने, गाडी काढूया. आता बघूया किती वेळ लागतो इथने जायला. काय बोलतो?
तर आता बघूया, गाडी दाखवतो. तर आता इथं गाडी आहे, बघू शकता इथं ज्युपिटर. तर आता इथं मित्रांनो बघू शकता तुम्ही, यासीर आहे ना गाडी पुसतंय, चकाचक एकदम करून घेतोय मस्त आहे. गाडीला धुवायला पाहिजे होत्या बाई तू.
अरे गाडी खाडीवर नेली होती ना काल.
मग गाडीला धुतलं नाही, पुसून घेताय फक्त. गाडी घाण झाली आहे, बघू शकता तुम्ही.
प्रॅक्टिस करताना गाडी खाली
घे लवकर लवकर आटप. इथं आपण मी बसतो आता यासीरच्या पाठीमागे. यासीर गाडी चालवते आता. चला तर निघालो आपण सकाराम कॉम्प्लेक्समधनी. ही आपली पहिला टेक आहे गाडीचा.
आता आपण पहिले गाणी लावूया.
चला तर मग आता दाखवतो तुम्हाला पुढे डायरेक्ट हायवेला, जिथे आपण टच करणार तो हायवे.
22 किलोमीटर आहे
चला तर
येऊन जाऊ. आता बघू किती होतात.
तर आता आपण आलो गावात. गाव चालू झाला, बघू शकता तुम्ही. समोर आहे तो MALANG गाढ. आपल्याला ट्रेकिंग पण करायची मित्रांनो.
नो ड्रायव्हर चेंज झालेला आहे, सर्व्हिस चालवत आहे गाडी आता.
आता आपण जरा नाश्ता करू इथे. नाश्ता घेतला वडापाव बघा.
मित्रांनो, आता आपण आलोय जवळ.
चाललोय वरती.
हा, आता बघा किती जवळ आहे. हा इथे रोपवे, 2-3 मिनिटं पण लागणार होतं जायला.
चला, आता पटापट जाऊया वरती.
आणि तिकडे वरती चालत चालत जाऊ, वरचा नजारा बघू.
वरती येऊन आपल्याला जायचं.
मित्रांनो, आम्ही रोपवे जवळ आलो होतो, पण ॲक्च्युली रोपवेचं काम बंद आहे, म्हणून आम्हाला गाडी मागे न्यावी लागते.
आता आपण जाऊया. हे मागे
यार, दुःख होत आहे.
खालून जायचं होतं आपल्याला, पण आपण वरती आलो. चला तर आता खाली जाऊया. तर मंडळी, गाडी बंद आहे आपली आणि सुसाट आता चालले उतर आहे पूर्ण. चुकीच्या रस्त्याला गेलो होतो, आपल्याला खालच्या वाट्याने जायचंय. असं चढाई करत वरती बघू शकता तुम्ही.
इथने आता चालायला सुरुवात झालेली आहे. आता जाऊया रपा रप रपा रप. बघू आता किती मिनिटात चढतो आपण वरती. अर्धा तास लागतो आपल्याला, काय बोलतो है ना मित्रांनो?
तर मित्रांनो, आता आपण आलोय वरती. इथे अस्थिर बघू शकता दमलाय. चला, मी पण दमलाय, जाऊया आता वरती.
लय दम लागतो, लय लय.
हा तर दर्गा लागेल, दर्गाच्या वरती जायचं आपल्याला वरतून.
मित्रांनो, आलेलो आम्ही आता वरती. पहिलं मस्जिद आहे इथे, मस्जिद आहे बघा, हे खाली नाही जी मस्जिद आहे पहिलं वाला.
आता इथं आलोय आपण.
तर आता आम्ही तिकडे डायरेक्ट वरती जाऊ, पुरा मातीवरून डायरेक्ट बालेकिल्ला, जी आतमध्ये वरती चढून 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 डायरेक्ट बालेकिल्ल्यावरती बघू. बघू वरती जायला देतात काय, कारण पावसाळ्यात सहजा जायला देत नाही. काय बोलतो, ट्राय करू.
तर आपण बघूया, ट्राय करू.
आणि कसं बिना सेफ्टीचं तर जायला देतच नाही पहिली गोष्ट. आणि आम्ही काहीच नाही, आम्ही फक्त आम्ही चुकी पण मोठी केली, आम्ही शूज पण नाही घालून आलेलो. आम्ही बोललो जवळ असेल गाडीने जाऊ, आम्ही घालून आलो साध्या चपला. आता आता जाऊया वरती, चला.
चला तर बघू आपण आता.
हॅलो, आम्ही चाललोय परत खाली.
तर आपण अर्ध्यावरच केलंय ट्रेकिंग आज, कारण आपल्याकडे इक्विपमेंट पण नाही काहीच, रोप बीप काहीच नाही वरती जायला.
अरे काय मिनिट, पाय बी लागले दुखायला एकदम. हा अर्धा तास आहे अजून.
अर्धा तास वरती जर किल्ल्यावरती जायचं असेल ना वरती, तर अर्धा तास. किल्ला म्हणजे वरती जो मेन बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी.
बाले किल्ला असतो ना तो बाले किल्ला त्याच्यापेक्षा वरती आहे.
बालेकिल्ला खूप वरती आहे आणि तो ट्रेकिंगचा आहे पॉईंट.
तुम्हाला पायथ्याशी.
तो जो पॉईंट आहे तो ट्रेकिंगचा. त्या साईडला पण आहे.
हा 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 MALANG गाढ किल्ला आहे.
कुठला किल्ला? बंद कर.